राज्यात सर्वदूर शेतकऱ्यांच्या झालेल्या उद्रेकानंतर फडणवीस सरकारनं कर्जमाफीचा निर्णय जाहीर केला, पण राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा नेमका कसा फायदा होणार याचा आढावा घेणार एक रिपोर्ट.
अडचणीत असलेल्या गरजू अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार आहे. ही कर्जमाफी माझा दावा आहे की महाराष्ट्रातल्या आत्तापर्यंतच्या कर्जमाफीतली सर्वात मोठी ही कर्जमाफी असेल.
मुख्यमंत्री म्हणतात, ऑक्टोबरपूर्वी आतापर्यंतची सर्वात मोठी कर्जमाफी करू. याच मागणीसाठी एक जूनला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी कर्जमाफी आणि अन्य मागण्यांसाठी सरकारविरोधात एल्गार पुकारला. जगाचा पोशिंदा असलेला बळीराजानं शेतकरी संप अधिक तीव्र केल्यानं सरकारचे धाबे दणाणले. शेतकरी प्रतिनिधींच्या सोबत मध्यरात्री मॅरेथॉन बैठक घेत मुख्यमंत्र्यांनी अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केली. या कर्जमाफीसाठी सरकार समिती नेमणार असल्यानं नेमका किती शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे हे अजूनही गुलदस्त्यात आहे. दरम्यान दोन हजार सोळा सतराच्या राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालातील माहितीच्या आधारानं घेतलेला हा आढावा. एकतीस मार्च दोन हजार सोळा पर्यंतचे थकीत कर्ज आणि प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्था यामध्ये गावातील विकास सोसायट्यांचा देखील समावेश होतो. त्यातील आकडेवारीनुसार आपण नजर टाकली तर एकूण संस्था आहेत एकवीस हजार एकशे दोन, यातल्या तोट्यातील संस्था आहेत अकरा हजार सहाशे ब्याऐंशी, याचे एकूण सभासद आहेत एक कोटी एक्कावन्न लाख शेतकरी, याचे कर्जदार सभासद आहेत सदतीस लाख सव्वीस हजार, यामध्ये अल्पभूधारक आणि अत्यल्प भूधारक या दोन्हीचा समावेश आहे. म्हणजे एकूण थकीत कर्ज यांचं आहे पाच हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपये. थोडक्यात आर्थिक पाहणी अहवालानुसार फडणवीस सरकारनं जाहीर केलेल्या कर्जमाफीचा फायदा राज्यातील सदतीस लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना मिळणार आहे. याशिवाय राष्ट्रीयकृत बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जाचा आकडा आर्थिक पाहणी अहवालात नसल्यानं एकूण लाभधारक शेतकऱ्यांची संख्या आणि पर्यायानं कर्जमाफीची रक्कम वाढणार आहे. आता आपण नजर टाकूया कुठल्या विभागातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा सर्वाधिक फायदा मिळणार आहे. पुणे तीस टक्के, नाशिक एकोणीस टक्के, अमरावती बारा टक्के, नागपूर अकरा टक्के, कोकण पाच टक्के, औरंगाबाद तेवीस टक्के.
ज्या नगर, नाशिक आणि सांगली कोल्हापूर पट्ट्यामध्ये शेतकरी कर्जमाफीच्या साठीचं आंदोलन पेटलं, त्याच विभागातील म्हणजेच पुणे आणि नाशिक विभागातील शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा सर्वात मोठा फायदा होणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या चालू वर्षाच्या आर्थिक पाहणी अहवालानुसार पुणे आणि नाशिक विभागातील पन्नास टक्के शेतकरी थकीत कर्जबाकीदार आहे.
दरम्यान कर्जमाफी संदर्भातील अल्पभूधारक शेतकऱ्यांची आकडेवारी काढण्याचं काम सहकार आणि पणन तसंच अर्थ विभागाकडून सुरू झालंय.
ज्या बाजार समित्यांनी शेतकऱ्यांचा माल विक्रीसाठी मनाई केलेली आहे त्या बाजार समित्याची चौकशी करून तात्काळ त्याच्यावरती प्रशासन नेमलं जाईल.
कर्जमुक्तीच्या संदर्भामध्ये जी घोषणा केली याच्या आकडेवारीच्या संदर्भात विभाग अभ्यास करतो आहे. पण एक धोरण म्हणून सरकारच्या वतीने हे निश्चित झालं आहे की महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना संवेदनशीलतेने सकारात्मक भूमिकेतून आपण कर्जमुक्तीच्या बाबतीतला निर्णय घ्यायचा आहे.
दोन हजार आठ साली झालेल्या कर्जमाफीप्रमाणे याही वेळी विदर्भ मराठवाड्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रातीलच शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ होण्याची शक्यता आहे. कदाचित ही भीती ओळखूनच मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी जाहीर करतेवेळी याच्या अभ्यासासाठी समिती जाहीर केली आहे. या समितीच्या माध्यमातून यावेळी तरी कर्जमाफीचा फायदा महाराष्ट्राच्या सर्व भागातील खऱ्या आणि गरजू शेतकऱ्यांना मिळतोय का हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Mangesh Chivate, I B N Lokmat, Mumbai.